नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन. अं, महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, एक मे म्हटलं तर अं, बरंचसं काही उसाटण्याचा अड्डा, पारंपरिक पद्धतीने उसाटण्याचा अड्डा होतो. याच अड्ड्यामध्ये आपल्याला भरपूर सारे नंदी बघायला भेटतात. त्याच्यामधलाच आपल्याला म्हणजे असे खूप सारे नंदी आहेत ज्यांना अ, पैरा दिला, अ, वर येण्यासाठी मदत केलं आणि अजूनपर्यंत त्या अ, त्याला आठवण करतात, मिस करतात. असाच आपला अ, छोटा सोन्या याचा वाढदिवस आहे आणि छोट्या सोन्याला माझ्याकडनं तसेच आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. कारण का अ, कुठे ना कुठं माझं पण भले केलं आहे या नंदीने किंवा छोट्या सोन्याने बोला. मित्रांनो, अगोदर जेव्हा व्लॉग बनवायचो तेव्हा समजत नव्हतं काय पण बोलायचो, तर अ, त्याच्यातल्याच काही क्लिप मी पुढे जोडतोय. अ, काही क्षण आहेत की जे छोट्या सोन्यासोबत खूप चा- चांगले होते आणि इकडचे गाडा मालक असतील किंवा नंदी असतील, अ, त्या ते पण नक्कीच छोट्या सोन्याला मिस करत असतील. तर कमेंट सेक्शनमध्ये खूप सारं प्रेम द्या आणि छोट्या सोन्याला एकदा हॅपी बर्थडे बोलायला विसरू नका. तर चला एन्जॉय करा पुढचे क्षण.
मोठ्याला होईल ना
मालक आहे बैलाचा धरम पाटील. बड्डे आज बैलाचा माझ्या.
दादाला ओळखता ना सगळी दादा.
म्हणजे ताप सोडताय तरी जरा.
तर मित्रांनो बघू शकता आजच छोट्या सोन्याचा बर्थडे देखील आहे. तर मित्रांनो सर्वांनी कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये नक्कीच Happy birthday सोन्या लिहा आणि सोन्याला गुड विशेस द्या.
थांब थांब धरम काचे माझा
बघू शकता मित्रांनो, अतिशय अग्रेसिव्हनेस आणि तेवढ्याच चपलाईने पलतो आपला सोन्या.
काचे बा.
प्रत्येक व्लॉगमध्ये, प्रत्येक आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये विजय असे गाडी असणारा सोन्या बैल तुमच्या स्क्रीनवर. मित्रांनो या या बैलासाठी एक हार्ट स्पॅम करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो बघू शकता तुम्ही अ, आपल्या स्क्रीनवर छानशी बैला आणि आपल्यासोबत प्रेम पाटील. दादा, प- कोणतं बैलाचं नाव काय आहे? बजरंग बैल. आणि या बैलाचं दादा दादा तुमचं नाव काय आहे?
पंकज पाटील.
छोटा सोन्या. आणि याला जोड कोण आहेत?
काटेवाल्यांचा.
काटेवाले बजरंग.
पालेखुर्द.
मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर छोटा सोन्या दोन नंबरचा, तुम्हा सर्वांचा आणि आपला फेवरेट. आणि बघा इकडे पाठीरेखे देखील आलेले आहेत. नक्कीच शर्यत झाली तर बघायला भेटेल मित्रांनो. सोन्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघू शकता दोन नंबरचा सोन्या पन्नास पन्नास, अतिशय असा लोकप्रिय बैल, फिटनेस बघू शकता त्याची. मित्रांनो या बैलाची शर्यत नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला. अतिशय सुंदर असा बैल आहे. मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर छोट्या सोन्या पन्नास पन्नास, आपल्या प्रत्येक व्लॉगमध्ये विजयाची गाडी झालेला छोटा सोन्या. आणि इकडे आहे मोठा सोन्या. मित्रांनो ज्या ज्या बैलाची वाट बघत होते.
मित्रांनो बघू शकता तुमच्या स्क्रीनवर छोटा सोन्या आणि त्याचे पाठीराखे देखील आहेत. तर मित्रांनो फायनली आपला छोटा सोन्या भेटलेला आहे. बघू शकता आत्ताच आणलेलं आहे मैदानातनं, मस्त सावलीमध्ये बांधून ठेवले. बघू शकता काय फिटनेस आहे. माझं स्वतःचं पर्सनली फेवरेट बैल. नक्कीच आज ही शर्यत झाली तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो बघू शकता शांत स्वभावाचा बैल सोन्या पन्नास पन्नास बसलेला आहे, तेवढा शांत. नक्कीच ही शर्यत झाली तर आपल्याला बघायला भेटेल. प्र आपण प्रत्येक वेळेला कव्हर करण्याचा प्रयत्न करतो सोन्या, छोटा सोन्याला. मित्रांनो बघू शकता आपल्या समोर आहे छोटा सोन्या.
जॉर्डन
मित्रांनो लाईफमध्ये न लाईफमध्ये न विसरणारा बैल मी तर कधीच नाही विसरू शकत या बैलाला, कारण का या बैलापासून आपली यूट्यूब करिअरची सुरुवात झाली.
सोन्या सोन्या सोन्या.
तुम्हाला माहीत आहे जयेश दादाचा जीव असा छोटा सोन्या आणि त्याच्या बाजूलाच आहे जॉ जॉर्डन आहे ना, जॉर्डन. तर मित्रांनो त्याच्याच बाजूला आहे जॉर्डन आणि समोरच आहे छोटा सोन्या. मित्रांनो बघू शकता खूप दिवसानंतर बघतोय छोट्या सोन्याला. तर बघू तर दा तर मित्रांनो नाही बोलू शकत आपल्यासाठी तर लाईफमधला अविस्मरणीय बैल असा छोटा सोन्या. मी तर माझ्या लाईफमध्ये कधीच नाही विसरू शकत, कारण का आपल्या यूट्यूब यूट्यूब जर्नीची यूट्यूब करिअरची सुरुवात छोटा सोन्यापासूनच झाली होती. नक्कीच तुम्ही बघितलं असेल माझा पहिला व्लॉग. आणि मी जेव्हा जेव्हा आपल्या इकडे ज्या बिंजोडच्या शर्यती होते आवर्जून सर्वात प्रथम छोटा सोन्याकडे जातो. मोठ वडकीचं मैदान एवढं मोठं होता, मग खूप मोठी मोठी बैलं आली होती, तरी पण आपला एकच जीव छोटा सोन्या. मित्रांनो बघू मला हात लावायला भेटला तरी पण मी खूप खुश होईन. दादा शांत आहे ना आज?
नाही काय करत नाही बोला का शर्यतीच्या दिवशी कसा अग्रेसिव्ह असते ना. तर मित्रांनो फायनली आपल्याला हात देखील लावायला भेटलाय. खूप असं प्रेमाला असं बैल आहे. अं, काय माहीत नाही, परत आपल्याकडे मुंबईला जर आला तर नक्कीच आपल्याला बघायला भेटेल. मित्रांनो खूप जास्त लोक विचारत होते छोटा सोन्या दिसत नाहीये. हम्म, तर बघा मित्रांनो डोळे भरून मी देखील तेच करतोय. छोटा सोन्या is love. मित्रांनो इकडे येण्याचं आणखी एक कारण म्हणजे छोटा सोन्या. या बैलासारखा बैल अजूनपर्यंत मी कधीच बघितलं नाही. मित्रांनो त्या साईडला शर्यती चालू आहेत, बट आपल्याला त्याच्याशी घेणं नाही आहे. जोपर्यंत आपल्याला राहता येईल छोटा सोन्यासोबतच राहू. बाजूला बघू शकता जॉर्डन बैल देखील आहे, aggressive I think so, but ठीक आहे. तर चलो मित्रांनो, अ, छोट्या सोन्याची शर्यत जर जमली ना तर नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला. आणि तुम्हाला माहीत आहे आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कधीच हार न झालेला बैल तुमच्या समोर आहे, छोटा सोन्या. मित्रांनो अगोदर जो दिसणारा आपला शांत दिसणारा सोन्या बघा आज अ, वयाने देखील थोडासा वाटत आहे आणि बरीचशी चेंजेस सोन्यामध्ये आलेले आहेत. तर माहीत नाही आता सोन्या शांत आहे का काय. सोन्या I think सोन्या ओळखीत नाही वाटतं आपल्याला आता. मित्रांनो अ, आपण स- अ, आपल्या यूट्यूब करिअरची म्हणजे पहिल्या व्लॉगमध्ये सोन्याला शूट केलेला आणि अ, एकदम शांत स्वभावाचा सोन्या.
नाही ओळखत.
ये माझ्याशी ओळख असेल थोडीशी, हातीच हात लावून देतो मला. नक्कीच मित्रांनो अ, खूप दिवसानंतर बघतोय सोन्याला आणि अ, बघायची खास आज कारण म्हणजे इकडे साताऱ्याला यायचं कारण म्हणजे छोटा सोन्यास अ, कधी न विसरणारा बैल छोटा सोन्या तुमच्या समोर आहे. आज त्यांच्या समोर जे बंधू होते त्यांच्याशी मुलाखत घेण्याची इच्छा तर होती, बट काही कारणास्तव नाही घेता आल्या. आणि सोन्या बघा अतिशय शांत स्वभावाचा सोन्या.
बघा मित्रांनो, Suraj datilkar देखील त्याला प्रेमाने घेऊन बघत आहे.
आता सूरज बघा त्याला प्रेमाने जवळ घ्यायला गेलेला. बघूया आता तो त्याच पद्धतीने शांतपणे त्याच्याजवळ
काही सोन्याला नाही आवडत वाटतं.
नाही भाई, ओळख आहे थोडीशी
राहतोय का.
नाही तो बघ सोन्या बघा साईडला घेतो भाई, मान साईडला घेतो तो बघ.
ओलं काय ना सूरज, काय बोलशील?
नाही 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 नको बोलतो.
भाई. आपल्या लाईफमध्ये पहिला पहिला व्हिडिओ बनवलेला अ, सोन्यावर आणि सोन्या प्रेम आहे माझं. अजून काय
आणि पाठीवर काय, पाठीवर निशाण आहे त्याबद्दल काय बोलशील?
आपल्या म्हणजे युट्यूब करिअरची ॲक्च्युली हा नक्कीच आता पण तेवढाच पळतोय आणि तो स्पीड त्याच्यापेक्षा जास्त स्पीड, फिटनेस देखील चांगली आहे.
पाठीवर निशाण आहे.